पंचायत समिती आणि कृषी विभागाच्या संयुक्त आयोजनातून कृषी दिन उत्साहात. ऊस उत्पादन स्पर्धा, तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन आणि शेतकरी सत्कारानं कार्यक्रमात रंगत. शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती आणि शासकीय योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन.
कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त 1 जुलै रोजी गडहिंग्लज पंचायत समिती कार्यालयात तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि पंचायत समिती गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय कृषी अधिकारी किरण पाटील होते. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ऑनलाईन उपस्थित राहून शेतकऱ्यांना शुभेच्छा दिल्या आणि कृषी विभागाने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून अधिक प्रभावीपणे काम करण्याचे मार्गदर्शन केले. यावेळी किरण पाटील यांनी 1 ते 30 जुलै दरम्यान जिल्हास्तरीय 125 टन ऊस उत्पादन स्पर्धा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती देत शेतकऱ्यांना सहभागी होण्याचे आवाहन केले. तसेच शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने योजनांचा लाभ घ्यावा असेही सांगितले. विशेष मार्गदर्शन सत्रात विशाल साळुंखे, नेचर केअर फर्टिलायझर यांनी ऊस लागवडीचे तंत्रज्ञान, तर इफकोचे प्रतिनिधी जामदार यांनी युरिया, नॅनो DAP व औषधी फवारणीसाठी ड्रोन वापराचे फायदे सांगितले. प्रगतशील शेतकरी प्रसाद सभासद यांनी पाचट व्यवस्थापन आणि सेंद्रिय शेतीचा अनुभव सांगताना जमिनीच्या आरोग्याविषयी जागरूकता निर्माण केली. धन्वंतरी देसाई यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेची माहिती, तर उपकृषी अधिकारी किरण मूर्ती व विजय खोराटे यांनी विविध पीक योजना, विमा योजना, रोग नियंत्रण आणि खत व्यवस्थापन यावर सविस्तर मार्गदर्शन केले. खरीप हंगाम पीक स्पर्धेतील सन 2023-24 आणि 2024-25 या वर्षातील विजेत्या शेतकऱ्यांचा सन्मान सत्कार प्रमाणपत्र आणि वृक्षारोप देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन सहाय्यक गटविकास अधिकारी सुधाकर खोराटे यांनी केले. सूत्रसंचालन विस्तार अधिकारी भोपाल कांबळे, तर आभार सहाय्यक कृषी अधिकारी अनिल कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाला कृषी विभागाचे अधिकारी, कृषी सखी, पशुसखी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.